काय हो झाली तुमची तयारी?
काय हो झाले ना, सर्वजण आले.
तुमच्या आळीमधल्या गोपिका आपण सगळी लहान लहान झालो.
हो हो, ती वरच्या आजची ठोकमावशी तिला बोलवून घ्या.
आपल्याच्यात कोणतं शाणी पाहिजे? हा ए मावशी, काय करतेस ग?
काय काम आहे, काम आहे, गाणे काम असतात माहिती आहे का?
कसलं काम?
अगं सासू नंदाते जावा आहे, नवरा आहे, नवऱ्याचं दोन पाय पांघरं झाले तर त्याची अपघात चालली आहे.
बर बर, हा हा,
हा, त्याचं त्याला दाबत बसली होती, हात पाय दुखतात ते दाबत बसले.
काय दाबलंस बाई?
होय, नाही दाबणं तर हात घालून मारतंय, मग काय करायचं?
बर बर बर, म्हणजे मारतं काय तुला?
जर का ते दोन पाय मोडले तरी गेलं की भावांच्या झाले अर्धी पुरती.
बर बर बर, आणि काय?
काय नाही निवांत. मग आता काय करायचं? तसेच काय गडबडी बाजाराला निघाले. अरे एवढ्या गडबडी कशात जाते, थोडं मला पाजून तर जा म्हणत होता.
अगं काय पाजलंस?
औषध पाजलं ग.
औषध पाजलंस.
होय, पेत नाही चांगली घेऊन पाजायला लागतं या.
बर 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 बर,
काय मेलं केलं तर कोणाचं कोणाकडे बघायचं?
असू दे असू दे माऊ.
नवरा तर सर्व आहे तर सगळं आहे.
अगं पण बाजारची वेळ झाली, याला काय करायचं?
अगं बाजारची वेळ झाली, खरं गोष्ट तुमची बरोबर आहे, पण पोरात कोण पाहिजे, पोरीत कोण पाहिजे?
म्हातारा म्हातारी
मग आपल्या शाने सुद्धा बाय पाहिजे का नको?
घे बोलवून ठकीला.
वल्लारी थैकू बोलून घेते मावशी.
बाई मावशी, आज लई बाई नखरा केला तू.
काय झालं? अगं पोरीनू, नकरा केल्याशिवाय विक्रा होणार नाही पोरीनू.
बरे बरे आहे.
म्हणजे तुम्ही काय नकरा करायला नको म्हणत होता काय?
अगं तसं नाही, नखरा जास्त केलास म्हणून विचार.
मग हा हा हा
पण नखरा संग हे कशाला घेऊन आलीस?
कशाबद्दल विचारतेस?
आता हे म्हातारपणा शोभतं का तुला?
ह्याच्याबद्दल विचारलंस काय?
नाही का मग?
तुम्हाला काय देशाची काळजी आहे का?
का ग?
हाय देशाची काळजी तुम्हाला?
देशाचा आणि याचा काय संबंध आहे?
अगं देशाचा आणि याचा लय मोठा संबंध आहे येड्यावर.
ते कसं?
मला सांग, किल्लारीला भूकंप झाला, कितीतरी हजारो माणसं मेली, भारतातली लोकसंख्या कमी झाली.
बरीचशीच मेली. हा हा,
आता ही रोड बघितलं का कसल्या निघल्या, तर बंदुकीतली गोळी गेल्या आणि गाड्या जात्या त्या रोज दहा दहा वीस ऍक्सिडेंट होत्या, किती माणसं मरते ती.
हो, बरीचशीच मारतात.
भारतातली लोकसंख्या कमी झाली.
होय होय,
आता मला सांग, पाठीमागं कोरोना येऊन गेला, कोरोनात लाखो माणसं मेली, भारतातली किती लोकसंख्या कमी झाली?
हा, अहो बरीचशीच झाली.
झाली का नाही?
हो हो,
विचार केला, म्हणलं भारतातली लोकसंख्या कमी व्हायला लागल्या.
हा,
म्हाताऱ्याला म्हणलं आता ढिलं पडू नका, तेवढाच भारताला हातभार लावायचा, दुसरं काय.
कशाला ग? म्हातारे बी मरेल आणि तू बी मरशील की.
अगं मरू दे, आपला जीव गेला तर चालेल, पण देश वाचणं गरजेचं. आणि तरण्या ताट्या पोरी आहे तुम्ही, तुम्हाला हात जोडून विनंती करते मी, हे काम हाती घ्या.
हा, काय ग? ए बाई, तू घेतलीस बास झाली की, आणि आमच्याकडे कशाला? ही तुला सण झाली, आम्हाला सण होणार नाहीये.
काय झालं ग? मला एकटीला रान उरक ना ग.
हा, मग असे दोन चार घेतीस काय मदतीला?
होय, मग तेच म्हणायला लागली होती मी.
नको नको, भारताची काळजी करणारी तूच.
हा
पण मावसे, हे मावसे,
हा
अगं असू दे, पण तुला असू दे, असू असं चालायचं.
ही बिघडतं हे ना खायला काय करायचं? हा
अं, बरं पुरी थाटमाट करून नाक्यावरती थांबलेत.
सगळ्यांची तयारी झाली का? आलेत का?
मग काय काय
हो सब समजते, सब समजते.
काय समजलं?
तिने काय म्हणल्या?
नमस्ते.
मग तिने काय म्हणते ते मला सगळं समजतंय म्हणलं.
असं असं
आता बाजारला जायचं म्हणल्यावर माल कुणी काय घेतला ह्याची चौकशी केली पाहिजे.
कर की कर.
करू का चुपी माल विचारायला?
हा हा विचार. जुपी काय म्हणतीस?
म्हणजे माल विचारायला चुपी करू का?
हा विचार विचार.
कुणीकडे सुरुवात करू?
अगं हिला विचार नाही तिला विचार, कोणाला तरी.
हा म्हणजे कुणीकडे तर करते. हा हा नंबर एक.
काय ग?
हे काय पावित्र्य झाला.
पवित्रा.
हा पावित्र्या लय लांबलं काय पवित्रा.
हो पवित्रा.
आता ह्या पवित्र्यासारखं मला वाटतंय तू बाजारला माल बी त्या पद्धतीनेच घेणार.
ए आता विचारायचं काही पद्धत आहे काय?
काय माल घेतलास?
आज वे तुझ्या मनावर घेणार आहे.
हा मग तू बाजारला येत नाहीस.
अगं तुझ्या मालाला गिरायक लय.
हा होय का? बरोबर आहे, पण तू घेशील मी सांगेल ती घे.
हो घेते ना. सांग
रताळ घे, रताळ.
किती वेळ आहेस ग?
का ग?
अगं काल माझा उपवास होता.
बर
रताच काय, रताची मुळी सुद्धा भेटली नाही ग.
तुम्ही पोरी किती येड्या ग.
का ग?
अगं रताळाचा बाजार सोडलाय तिकडं आणि फिरला भल तिकड.
कुठं आहे रताचा बाजार?
हे बघ इकडं
इकडं काय आहे?
हे कोंबो आहे.
हे कुबू.
हा कोंबो कोंबूच म्हणले. ही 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 पट्टी आहे का?
हा ही करते अशी
हा, ही तंबाटू आहे ती.
टमाटा येते का?
आणि ही अशी पट्टी धरून बघ सगळी रताळच आहे ती.
हे अगे ही सर्व माणसं आहेत माणसं.
काय झालं? अगं येडे, हे वरचा पाला पाचोळा झाला.
हा
पाला पाचोळा बाजूला सार, खाली ढुंब्यात बघ ह्या टिपेर एक एक रताळ आहे.
हा
काय लोंबकाळलेली आहे ती, काय चिंगळे आहे त्या, काय पाक कामात नाही गेली.
हा
मग तुझ्या मनाने घे की.
अगं अगं जत्रानं कटाळली नाही ती ग.
कटाळलेले कटाळलेले हो, आपली त्यांची आपदा एकच आहे. सांग बरं माल काय घेतलास?
घेते ना माझा माल आज साधच घेते ग.
काय? हा बरोबर आहे, जुन्या माणसाची मनच आहे.
काय ग?
साधं सुद्धा रावण साऱ्या गावासंग जावं बाजार घ्यायला.
कशाला ग मावशी? बाजारचं नाव कधी घ्यायचे?
बाजार म्हणून तो उचललं जण.
हो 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 माल घेते रसगुल्ला.
सांग बरं काय कुणाचा
काय झालं?
रस?
कोणाचं म्हणजे काय म्हणतेस तू?
काय म्हणली ते रस?
ए रसगुल्ला
तरी म्हणलं जीभ का जड यायला लागल्या. रसगुल्ला आणि नेसायला?
रसगुल्ला नेसायला आतून
हा आतून चमचम, आत नाही ती, आतून चमचम आणि वरून टमटम,
<laughs> ए काय ग, माझ्या साडीचं नाव आहे टमटम नको नुस.
आतून चमचम आणि गळ्यात गळ्यात हा
हा दागिना नवऱ्याच्या नावचं.
तो नवऱ्याच्या नावचं गाठलं तर मी इथल्या सरपंचाच्या नावचं गाठलंय.
मी काय विचारलंय का कोणाचं काय?
हा तिथवर आणून भिडवलं तर मग
तसं नाही मावशी, नवऱ्याच्या नावचं मणे मंगळसूत्र,
हा नवऱ्यानं आणलेलं कुत्र
मणे मंगळसूत्र
झालं तयारी, चल नाक्यावर.
माठ भरून तयार.
काय मोडलं ग?
अगं कंबर दुखायला लागले म्हणून असं केलं ग.
हा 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 तेच ग, गाडीत अवघड त्या. माल काय घेतलास?
मला विचारलंस?
हा
अगं मला वाटलं मलाच विचारलंस.
तर काय मी तुझ्या आईला विचारत्या काय? तुलाच विचारते माल काय घेतलास?
मावशी मला इथं सांगू का इथं सांगू का तिथं सांगू का?
हा तिकडे.